Sharad Mohol किती कुख्यात गुंड होता, आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून त्याचे काही कारनामे बघूया. Sharad Mohol मूळचा पुण्यातल्या मुळशी तालुक्यातला. सुरुवातीला गुंड संदीप मोहोळचा तो ड्रायव्हर होता. संदीप मोहोळच्या हत्येनंतर शरद गुन्हेगारीत पुढे आला. 2010ला शरदने मारणे टोळीचा म्होरक्या किशोर मारणेची हत्या केली. तळेगावच्या सरपंचाच्या अपहरणामध्ये हा मुख्य आरोपी होता. येरवडा जेलमध्ये जर्मन बेकरी बॉम्बस्फोटातील आरोपीची शरदवर हत्या, खंडणी, अपहरण असे अनेक गुन्हे आहेत. 1.5 वर्षापूर्वी Sharad Mohol जामिनावर बाहेर आला होता. काही दिवसांपूर्वी शरदची पत्नी स्वातीनं भाजपत प्रवेश केला. लग्नाच्या वाढदिवशीच शरदची गोळ्या झाडून हत्या झाली आहे.